राजकीय वादातून घराभोवती तारा बांधून त्यात विजेचा प्रवाह सोडण्याचा प्रकार यवतमाळ जिल्ह्यात घडला आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून तिचा पती जखमी झाला आहे. या प्रकरणी घाटंजी पोलिसांनी दोघांना अटक केली असून खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? पोलिसांचं म्हणणं काय आहे आणि पोलिसांनी ज्यांना अटक केली त्या आरोपींच्या नातेवाईकांचं काय म्हणणं आहे, जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात असलेलं अंजी नाईक हे साधारण अठराशे लोकसंख्येचं गाव अलीकडेच एका धक्कादायक घटनेमुळे चर्चेत आलं आहे. या गावातील सविता मनेश पवार वय सदोतीस यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याची घटना केवळ अपघात नव्हती, तर ती एक पूर्वनियोजित कट असल्याचा आरोप मृत महिलेच्या पतीनं केला आहे. ही घटना राजकीय सुडातून घडवून आणली गेली असून गावातील आगामी ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक वर्षापासूनचा तणाव आता हिंसक वळणावर पोहोचल्याचं दिसत आहे. सव्वीस जुलैच्या रात्री गावात मुसळधार पाऊस सुरू होता. Savita Pawar रात्री अडीचच्या सुमारास लघवीसाठी उठल्या आणि घराबाहेर असलेल्या बाथरूमकडे जाऊ लागल्या. दरवाजाच्या बाहेर पाय ठेवल्याबरोबर त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला. त्यांच्या उजव्या हाताला विजेचा संपर्क झाला आणि त्या काही फूट दूर फेकल्या गेल्या. घरातील अन्य सदस्य झोपेत असतानाच पती मनेश पवार यांना आवाज ऐकू आल्याने ते धावत घराबाहेर आले. त्यांनीही पुढे जाताच त्यांच्या पायाला विजेचा झटका बसला. शेजाऱ्यांनी दोघांनाही तातडीनं रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी सविता यांना मृत घोषित केलं. मनेश पवार यांच्यावर दोन दिवस रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेमागे गावातील जुन्या राजकीय वादाचा हात असल्याचा संशय मनेश पवार यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या तक्रारीनुसार गावातील सहा जणांनी राजकीय द्वेषातून त्यांना ठार मारण्याचा कट रचला. या सहा जणांमध्ये इंदल राठोड आणि राजू जाधव यांचा समावेश आहे, ज्यांना पोलिसांनी अटक केली आहे. उर्वरित चार जणांवरही संशय कायम आहे. गावात येत्या जानेवारी महिन्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. गेल्या काही निवडणुकांपासून गावात दोन गटांमध्ये तीव्र राजकीय संघर्ष सुरू आहे. सविता यांचा चुलत दीर सध्या गावचा सरपंच आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं गावाच्या सत्तेवर बरेच वर्षांपासून वर्चस्व आहे.
हेच वर्चस्व संपवण्यासाठी काही विरोधकांनी टोकाची भूमिका घेतली असावी, अशी शक्यता पोलिसांनीही व्यक्त केली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासातून असं लक्षात आलं की सविता यांच्या घराच्या समोरून ते मागच्या बाजूपर्यंत विजेची तार जाणीवपूर्वक सोडण्यात आली होती आणि त्या तारांमध्ये वीज प्रवाह सुरू ठेवण्यात आला होता. हे केवळ अपघाती स्वरूपाचं नसून अत्यंत नियोजनबद्ध कृत्य आहे. विजेच्या तारा कोणी आणि कधी लावल्या याचा ठोस पुरावा नसल्यामुळे पोलीस तपास अडचणीत आला आहे. गावात कुठेही सीसीटीव्ही नसल्यामुळे दृश्य पुरावे मिळवणं कठीण आहे. त्यामुळे पोलिसांनी वीज वितरण कंपनीच्या नोंदी, फॉरेन्सिक अहवाल आणि मोबाईल लोकेशन डेटाच्या आधारे तपास पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी सांगितलं की तक्रारींवर आधारित तपास सुरू असून गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अनेक जण बोलण्यास तयार नाहीत. या प्रकरणात अटक झालेल्या इंदल राठोड यांचा मुलगा गणेश राठोड याने मात्र आपल्या वडिलांवर लावण्यात आलेले आरोप फेटाळले आहेत. आम्ही त्या रात्री घरात झोपलो होतो. सकाळी गोंधळ ऐकून आम्ही सुद्धा बाहेर आलो. राजकीय भांडणांच्या पार्श्वभूमीवर माझ्या वडिलांना उगाच गोवण्यात आलं आहे, असं गणेश राठोड म्हणाले आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार इंदल राठोड आणि राजू जाधव या दोघांवर यापूर्वी राजकीय भांडणांशी संबंधित गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे संशयिततेने पाहिलं जात आहे. मात्र त्यांच्या गिल्ट अथवा निर्दोषत्वाबाबतचा अंतिम निर्णय तपास पूर्ण झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण प्रकारात सर्वात मोठं आव्हान म्हणजे गावातील लोकांमध्ये असलेली भीती. कोणत्याही बाजूनं बोलायला कोणी तयार नाही. कोण काय बोलेल यावर पुढं काय होईल हे ठरवण्यात येतं, अशा भावना गावात पसरलेल्या आहेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील संघर्ष इतका तीव्र झाला की सामान्य माणूस उघडपणे मत व्यक्त करायला धजावत नाही. मनीष पवार यांच्या आरोपांनुसार ही घटना केवळ अपघात नव्हता, त्यांच्या पत्नीचा जीव एका राजकीय द्वेषातून गमवावा लागला. पोलिसांकडून सखोल तपास होतो आहे, पण गावातील मौन आणि पुराव्याचा अभाव या तपासाला अडथळा ठरत आहे. आम्ही न्याय मिळवण्यासाठी लढणारच, असं मनीष यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. Savita Pawar यांचा मृत्यू ही एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे, पण त्यामागे असलेलं खरं कारण शोधणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान ठरत आहे. या घटनेचा शेवट न्यायाने व्हावा, दोषींना शिक्षा मिळावी आणि अंजी नाईक गावातील भयाचं वातावरण संपावं, हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. राजकारण कितीही कटू असलं तरी मानवी जीवनाच्या किमतीपेक्षा पुढे ते काहीच नाही, याचा विसर गावकऱ्यांनी आणि प्रशासकीय यंत्रणांनीही असण्याची गरज आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.